नैन छिंदंती शस्त्राणि नैन दहती पावका न चैन क्लेंदयत्यापो न शोषयती मारुता. अर्थात कोणत्याही शस्त्राने त्याला छेद दिला जाऊ शकत नाही, ज्याला कोणत्याही प्रकारचा अग्नी जाळू शकत नाही, कोणत्याही प्रकारचा पाणी त्याला वाहू शकत नाही आणि कोणत्याही प्रकारचा वायू त्याला सुकवू शकत नाही. असा माझा साक्षात परमात्मा परमेश्वर या समस्त सृष्टीच्या कल्याणाकरता कुठेतरी वर बसलाय. गरज आहे ती फक्त त्याला उघड्या डोळ्यात घेऊन सताड पाहण्याची. ध्यायतो विषयान्तु ससंगस्तेषुपजायते संगास्त जायते कामः कामात् क्रोधोद्विजायते क्रोधात् भवति संमोह संमोह स्मृती विभ्रम स्मृती भ्रंशात् बुद्धिनाशो बुद्धिनाशात् प्रणश्यति. म्हणजे मनुष्य हा सर्वप्रथम एखाद्या विषयाचा ध्यास करतो. सतत त्याच त्याच गोष्टीचा संग धरल्याने मानवाला त्या गोष्टीचा संग निर्माण होतो आणि मनामध्ये संग निर्माण होता क्षणी मानवाच्या मनामध्ये मोह निर्माण होतो आणि मोह निर्माण होता क्षणी मनामध्ये काम आणि क्रोध निर्माण होतो आणि याच अवस्थेतून मानवाच्या स्मृतीचा हळूहळू भ्रंश होऊ लागतो आणि याच स्मृतिभ्रंशातून मनुष्याचं हळूहळू पतन होणं सुरू होतं. 84 लक्ष योनी गर्भवास भोगल्यानंतर या मानव देहाला मर्त्य मानवाची उपाधी प्राप्त होते. याच मानव देहामध्ये जर का मानवाने षड्रिपू अंगीकारले असतील तर मानवाचं जीवन हे निरामय दुःखानं भरणार आहे. काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर हे मानवाच्या अंगातील 6 षड्रिपू आहेत. काम मानवाला निकामी बनवतं, क्रोध माणसाला अहंकारी बनवतं, लोभ माणसाला लाचार बनवतं, मोह माणसाला दुर्विचारी बनवतं, मत्सर माणसाला यशप्राप्तीच्या मार्गातून दूर लोटतं आणि मद माणसाला स्वतःच्या अस्तित्वापासून दूर लोटतं. आणि म्हणूनच या षड्रिपूंखेरीज जर का मानवानं दया, क्षमा, शांती, समाधान आणि माणुसकी या 5 तत्वांचा अंगीकार जर का आपल्या जीवनामध्ये केला असेल तर मानवाचं जीवन हे खऱ्या अर्थानं सार्थकी लागणार आहे.
नाव काय माहिती यांचं? नाव काय माहिती आहे? नाव काय माहिती आहे यांचं? नारद. नाव काय, नाव काय? नाव विसर, लक्षात नाही. त्याला साहिल बोलतात ते माहिती, आडनाव माहिती नाही.
आणि म्हणूनच मध्य मानवा जन्माला आलाय तो रिकामी हाताने आलेला आहे आणि जातानाही रिकामी हाताने जाणार आहे.
इकडच्या कंपन्यांचे नाव माहीत नाही ना.
आणि म्हणूनच जे आहे त्याचा कधी गर्व करू नकोस, जे नाही त्याबद्दल न्यूनगंड वाटून घेऊ नको.
हा, साहिल बोलतात, आडनाव माहीत नाही. साहिल आहे.
तुझा परमात्मा परमेश्वर कुठेतरी तुझ्या भक्तीचं गणित सोडवतोय आणि म्हणूनच मुळीच चिंता करू नकोस. सर्वे सर्वा तुझ्यापर्यंत भगवंत तुला नेणार आहे. आणि म्हणूनच जर का या जीवनरूपी भवसागरात तुला तरून जायचं असेल तर नेमका पैसा संपत्ती किती कमवली याच्यापेक्षा नेमका पुण्य किती कमवलं याचा जर का तू हिशोब ठेवला तर तुझं जीवन खऱ्या अर्थानं सार्थकी लागणार आहे. आणि म्हणूनच नारायण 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 भवसागर हा पार कराया नाम भवसागर हा पार कराया, नाम मुखीचे घ्यावे, हरिनाम मुखीचे घ्यावे, भजनी तव लागावे, हरिनाम मुखीचे घ्यावे, भजनी तव लागावे, हरिनाम मुखीचे घ्यावे, भजनी तव लागावे. नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी, नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी. भवसागर हा पार कराया, नाम मुखीचे घ्यावे. नारायण नारायण. भवसागर हा पार कराया, नाम मुखीचे घ्यावे, हरिनाम मुखीचे घ्यावे, भजनी तव लागावे, हरिनाम मुखीचे घ्यावे, भजनी तव लागावे, हरिनाम मुखीचे घ्यावे, भजनी तव लागावे. नाम संकीर्तन साधन हे सोपे, नारायण नारायण. नाम संकीर्तन, नाम संकीर्तन, नाम संकीर्तन साधन हे सोपे, जळतील पापे जन्मांतरीची, जळतील पापे, जळतील पापे, जळतील पापे जन्मांतरीची. नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी, नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी. भवसागर हा पार कराया, नाम मुखीचे घ्यावे, नारायण नारायण. भवसागर हा पार कराया, नाम मुखीचे घ्यावे, हरिनाम मुखीचे घ्यावे, भजनी तव लागावे, हरिनाम मुखीचे घ्यावे, भजनी तव लागावे, हरिनाम मुखीचे घ्यावे, भजनी तव लागावे. नारायण.